मित्रांनो, आपल्या मराठी भाषेमध्ये अनेक म्हणी आहेत. उदाहरणार्थ, सासूनं केला नाही सासूरवास आणि बेंडकीनं मांडलाय वनवास, उघड्या पाशी नागडं गेलं, हिवानं कुडकुडून रातभरात मेलं. आता अर्थात तुम्हाला कळून चुकलं असेलच की या म्हणींचा वापर चपखल कोणासाठी असू शकतो. आता तुम्ही म्हणाल की आज विशेष काय आहे बरं? तर आज विशेष असं आहे की आपल्या संसद रत्न ही पदवी खरेदी करणाऱ्या सुप्रियाताई यांनी भोरमध्ये त्यांच्या मतदारसंघात एक सभा घेतली. त्या सभेमध्ये सुरुवातीलाच त्यांनी संजय राऊत यांचा पाणउतारा केला. कदाचित ती गोष्ट संजय राऊतांच्या फारच जिव्हारी लागली आणि उपस्थितांच्या टाळ्या मिळवण्यासाठी संजय राऊत यांनी एक कविता वाचून दाखवली. अर्थात ती कविता narendra modi यांना टोमणे मारणं, भाजपची उणीदुणी काढणं यावरच होती. आपण एक काम करूया, आधी संजय राऊत यांची ही कविता काय होती ते जाणून घेऊया त्यांच्याच भाषेमध्ये.
कशाला जातो रे तू? विकास करायला जातो. भारतीय जनता पक्ष जगातला सगळ्यात मोठा पक्ष म्हणे. narendra modi विकास पुरुष, अमित शहाला विकासाची कितीतरी महान दृष्टी, पण विकास करायला लागतात काँग्रेसची माणसं, राष्ट्रवादी काँग्रेसची माणसं, शिवसेनेची माणसं. विकास बरं का. फार सुंदर मला एक कविता त्या दिवशी वाचनामध्ये आली. नागपुरी थकला म्हणून ठाण्याचा आणला, नागपुरी थकला म्हणून ठाण्याचा आणला, त्याच्याकडून जमेना म्हणून बारामतीचा बघितला, तो पुरेना म्हणून नांदेडवाल्याचा हात धरला, बघू आता तरी कमलाबाईच्या पोटी विकास पैदा होतो का.
मित्रांनो, ऐकलत ना संजय राऊत काय बोलले ते? त्यांची कविता देखील तुम्ही ऐकलीच असेल. आता संजय राऊत यांच्या या कवितेला आम्ही देखील कवितेतूनच उत्तर देणार आहोत. तेव्हा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, इतका शेअर करा की हा संजय राऊत यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. संजय राऊत साहेब, तुम्ही तर तुमची कविता ऐकून मोकळे झालात, आता ही कविता ऐकण्याचं धाडस दाखवा. बाप चोरला पक्ष चोरला, पुढचं बोलताच येत नाही, स्वतःच गद्दारी केल्यामुळे तोंडही लपवता येत नाही. दुसऱ्यांचा विकास काढता काढता मातोश्री दोन पण बांधलीच की, दुसऱ्यांचा विकास काढता काढता मातोश्री दोन पण बांधलीच की, mumbai मनपाच्या पैशांवर तुंबडी स्वतःची भरलीच की. उरला नाही कोणी जवळ दिवा विझणी झाली, उरला नाही कोणी जवळ दिवा विझणी झाली, उरला सुरला उजेड घालवायला अंधारे बाईला आणली.
एक पाय महापौर बंगल्यात, एक पाय राणीच्या बागेत, एक पाय महापौर बंगल्यात, एक पाय राणीच्या बागेत, दिशा सुशांतचं पाप लपवलंय मर्सिडीज बेबीच्या काखेत. मालकाकडे बुद्धी नाही, अकलेचा पण वांदा आहे. राऊत साहेब जरा लक्ष देऊन ऐका. मालकाकडे बुद्धी नाही, अकलेचा पण वांदा आहे. आता फक्त बोंबा मारणे इतकाच तुमचा धंदा आहे, इतकाच तुमचा धंदा आहे. मित्रांनो, ही कविता तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. तुमच्या प्रतिक्रियांची वाट आमचा कमेंट बॉक्स आतुरतेने बघत असतो हो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडींच्या अपडेटसाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.